नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot या आपल्या एक शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्यघटना या विषयावरील अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न. तसेच मित्रांनो, MPSCमध्ये मागील परीक्षेमध्ये विचारलेले सर्व प्रश्न म्हणजेच PYQ देखील इथे आपण सर्व ॲड केलेले आहेत. नवीन प्रश्न आणि PYQ असे आपण या ठिकाणी दोन्ही प्रकारचे प्रश्न घेतलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, संविधान सभेचे शेवटचे अधिवेशन कोणत्या दिवशी भरले होते? जर मित्रांनो उत्तर येत असेल तर उत्तर लगेच तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून तुमचाही अभ्यास ह्या व्हिडिओसोबतच होऊन जाईल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 24 जानेवारी 1950. तर मित्रांनो, 24 जानेवारी 1950 या दिवशी संविधान सभेचे शेवटचे अधिवेशन भरलेले होते. पुढचा प्रश्न, खालील स्रोत कोणत्या देशाकडून घेतलेले आहेत? पहिला आहे संयुक्त बैठक, दुसरा आहे समवर्ती सूचीची कल्पना आणि तिसरा आहे व्यापार व वाणिज्य. तर मित्रांनो, हे वरील तीन स्रोत आपण कोणत्या देशाकडून घेतलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑस्ट्रेलिया. तर ही वरील संयुक्त बैठक, समवर्ती सूचीची कल्पना, व्यापार व वाणिज्य हे तीन घटक, हे तीन स्रोत आपण ऑस्ट्रेलिया या देशाकडून घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न, घटना समितीची पहिली बैठक कोणी आयोजित केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंडित जवाहरलाल नेहरू. तर घटना समितीची पहिली बैठक ही पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आयोजित केलेली होती. पुढचा प्रश्न, भारताचे व्हॉइसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी संविधान तयार करण्यासाठी जो प्रस्ताव मांडला त्याला डॅश डॅश असे म्हणतात. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऑगस्ट प्रस्ताव. पुढचा प्रश्न, 1951 साली स्थापन झालेल्या जनसंघ पक्षाचे संस्थापक कोण होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, श्यामप्रसाद मुखर्जी. तर जनसंघ या पक्षाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी हे होते. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी भारतीय घटना समितीची डॅश डॅश अधिवेशने झाली होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 11 अधिवेशने झाली होती. पुढचा प्रश्न, कायद्याचे राज्य या तत्वाचे आद्यवर्तक खालीलपैकी कोण होते?
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सर एडवर्ड कोक. तर सर एडवर्ड कोक हे कायद्याचे राज्य या तत्वाचे आद्यवर्तक होते. पुढचा प्रश्न, राज्याचा संघ ही संकल्पना खालीलपैकी कोणी मांडली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर राज्याचा संघ ही जी संकल्पना होती ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेली होती. पुढचा प्रश्न, जून 1954 मध्ये डॅश डॅश यांनी सिमला येथे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एक परिषद भरवली होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 राजकुमारी अमृत कौर. तर राजकुमारी अमृत कौर यांनी 1954 मध्ये सिमला येथे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एक परिषद भरवलेली होती. पुढचा प्रश्न, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे खालीलपैकी कोणी म्हणले होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महात्मा गांधी. पुढचा प्रश्न, 26 नोव्हेंबर हा दिवस कोणत्या वर्षापासून भारत सरकार संविधान दिन म्हणून साजरा करत आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 2015. तर 2015 या सालापासून आपण सर्वजण संविधान दिन 26 नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. पुढचा प्रश्न, नवीन नियमानुसार संविधान सभेचे 2 कायम उपाध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 HC Mukherjee आणि VT Krishnamachari. नवीन नियमानुसार संविधान सभेचे 2 कायमस्वरूपी उपाध्यक्ष होते आणि ते होते HC Mukherjee आणि VT Krishnamachari. पुढचा प्रश्न, घटना समिती हिंदूंची सभा आहे अशी टीका खालीलपैकी कोणी केली होती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लॉर्ड विस्काउंट. तर लॉर्ड विस्काउंट यांनी अशी टीका केलेली होती की घटना समिती ही एक हिंदूंची सभा आहे. पुढचा प्रश्न, कल्याणकारी राज्याची अचंबित करणारी तत्वे असे उद्देशपत्रिकेचे वर्णन खालीलपैकी कोणी केले होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आचार्य JB Kripalani. तर कल्याणकारी राज्याची अचंबित करणारी तत्वे अशी उद्देशपत्रिकेबाबतचं वर्णन आचार्य JB Kripalani यांनी केलेलं होतं. पुढचा प्रश्न, भारतीय उद्देशपत्रिका ही संविधानाचा भाग असून त्यामध्ये डॅश डॅश या कलमानुसार दुरुस्ती करता येते.
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 368. तर मित्रांनो 368 या कलमानुसार भारतीय उद्देशपत्रिकेमध्ये दुरुस्ती करता येते, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, संविधानास प्रस्ताविका असलेला डॅश डॅश हा पहिला देश ठरला आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमेरिका. तर संविधानास प्रस्ताविका असलेला अमेरिका हा पहिला देश ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही आदर्श तत्वे आपल्या सरनाम्यात कोणत्या देशाकडून घेण्यात आली होती, घेतलेली आहेत? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फ्रेंच. मित्रांनो लक्षात ठेवा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही आदर्श तत्वे फ्रेंच या देशाकडून आपल्या सरनाम्यामध्ये घेण्यात आलेली आहेत. पुढचा प्रश्न, नवीन राज्य निर्मिती संदर्भात विधेयक मांडताना कोणाची पूर्व शिफारस आवश्यक असते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राष्ट्रपती. तर नवीन राज्य निर्मिती संदर्भात विधेयक मांडताना राष्ट्रपती यांची पूर्व शिफारस आवश्यक असते. पुढचा प्रश्न, 27 जून 1947 रोजी भारत सरकारने डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली राज्य विभाग स्थापन केले होते. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सरदार वल्लभभाई पटेल. तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली 27 जून 1947 रोजी भारत सरकारने राज्य विभाग स्थापन केलेले होते. तर पुढचा आणि शेवटचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर मित्रांनो सर्वांना माहीत असेलच, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखले जाते.